खाली दबत होते एक दोन, नाही तर मी दबत होतो कोणा तरी खाली, लय गर्दी आहे.
जाळीच्या बाबांच्या रथाची बघण्याची आणि दर्शन करण्याची एवढी आतुरता होती, गर्दीने आम्हाला तो चौघांना पण फरक नाही पडला. मी माऊला खांद्यावर घेतलं आणि दादूला भाऊजीच्या खांद्यावर दिलं आणि आम्ही चौघं पण मस्त गर्दीत निघालो.
ही रथ ओढणारी पब्लिक आहे.
रथाच्या साखळीत हाताला हात देणं पण एक संस्कृती आणि एक मस्त पुण्याचं काम मानलं जातं, म्हणून सगळे आपल्या आपल्या पद्धतीनं साखळीला हात लावण्याचा प्रयत्न करत होते. पोलीस बंदोबस्तात रथ हळूहळू समोर निघत होता.
मी तुम्हाला जवळून दाखवतो. हा, ही साखळी आहे. हा रथ निघाला, गर्दी बघ, बघ गर्दी. ते पाठीमागं मंदिर आहे.
मंदिर उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला सकाळी व्यवस्थित.
निघाला रथ. हे सगळे ओढणारे आहेत. बाबा की जय, बाबा की जय. हे रथ, जाळीच्या बाबाचा रथ. चलो, दंडवत दंडवत दंडवत, बाबा की जय.
ज्या रथाच्या दर्शनासाठी लोक एवढी गर्दी करून हे करत होते, त्या दर्शनाचा मला एकदम मोकळे मनाने योग पण आला आणि तिथून मला एक प्रसाद पण भेटला, नारळ. हा योग सगळ्यांसाठी नव्हता, माझ्यासाठी आवर्जून आलेला होता, कारण मी असंच गेलेलो होतो. माझ्या असे डेली जर्नीमध्ये जॉईन होण्यासाठी खरंच पेजला फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हा, बाबा मजा आली ना बाबा? एक तर माझ्या खाली दबत होते एक दोन, नाही तर मी दबत होतो कोणा तरी खाली, लय गर्दी आहे.